शांते कुठं निघाली बापा आरती घेऊन?
या माणसाला तर काहीच माहित नाही राहत बापा, निरा टोकतच राहते। कुठं चालली, काय करतं, काय खातं, काय पेतं, होट बापा पिसारली मी तर या माणसाले।
शांते सांगितलं नाही तुला कुठं चालली आरती घेऊन? सांगता खरी बाबा.
अहो गोल्याचे बाबा, नागदेवताची पूजा करायला चालली मी। नागपंचमी आहे का नाही आज, हे तर तुम्हाला माहित आहे ना। नागदेवताची पूजा करायला चालली मी।
पण शांते घरीच करून घे ना पूजा, कायलेच चालली तिकडे?
गोल्याचे बाबा तुम्ही सांगा, घरी कशी पूजा करू? नागदेवता आहे का घरी?
अहो शांते भीतीवर नऊ नागाची आकृती काढ तेलानं आणि त्याची पूजा कर. पहिले तर आम्ही तसंच करत होतो बा, आमच्या घरी भीतीवर नागदेवताची अशी आकृती काढत होतो, नऊ आकृत्या काढत होतो आणि त्याची पूजा करत होतो बाबा.
हा गोल्याचे बाबा, मायाही घरी तसंच करत होते, आकृत्या काढत होते भीतीवर तेलानं आणि त्याची आम्ही पूजा करत होतो। मायाही घरी असंच करत होते। पण गोल्याचे बाबा ह्या वर्षी मला साक्षात नागदेवताची पूजा करायची आहे आणि म्हणून मी वारुळावर चालली पूजा करायले। आणि तिथं येईन मग नागदेवता, मस्त तिथं दूध पाजन आणि पूजा करन।
बरं बाबा शांते, तू या मनानं कर, तुले जसं वाटते तसं कर तू, पण पाहिजो बा दुरून दुरून पूजा करजो, नाही तर बस आपल्या भक्तीमध्ये लीन होऊन जाशील आणि तुले वाटत माझ्या भाऊच होय म्हणून पकडून घेशील बापा, आफत करशील. पाहिजो हा.
हाव हाव गोल्याचे बाबा, तुम्ही काही चिंता करू नका, मी बरोबर करतो।
शांते एकटीच चालली का मग?
नाही हो गोल्याचे बाबा, बायाला घेऊन जातो ना गावातल्या, संग मग जातो आम्ही चार पाच जणी आणि मस्त करतो लेकाली पूजा।
बरं बाबा ठीक आहे मग.
गंगा, अ गंगा, गंगा व अमाय बाई, शांताबाई तर आली बी। चाल ना गंगा, लवकर जाऊ ना, झाले नाही का कामधंदे? हाव हाव बापा शांताबाई झालं, चाल चाल मग। तिकडून अजून कमलाले आणि विमला ताईले आवाज देवाचा आहे। हाव शांताबाई चाल। काही चालते बापा गंगा, शांताबाई, कमला, मले म्हणे इथं उभी राहायचो रस्त्यात ना, मी उभी आहो इथं दहा मिनिटापासून ह्याच नाही आले अजून। शांताबाई किती वेळ लावला व? विमलाताई हे सगळ्याले बोलावता बोलावता वेळ झाला व विमलाताई। चाल मग आता पटकन। हाव चला मग। शांताबाई पार्वतीला बी आवाज देऊन दे ना। हाव गड्या, पार्वतीला आवाज देऊन देतो, मग पाच जणी होऊन जातो आपण। पार्वती, अय पार्वती। हा शांताबाई चाल पार्वती, ये लवकर, चाल वारुळावर पूजा करायला। हा शांताबाई येतो मी। वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया, वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया, या ग या ग सयानो सुवासिनी बायानो, या ग या ग सयानो सुवासिनी बायानो, वारुळाला जाऊया नागोबाला पूजूया, वरुडाला जाऊया नागोबाला पूजूया। शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी। मस्त शांताबाई, मस्त मस्त गाणं म्हणलं तू ना शांताबाई, एकदम मस्त, वन नंबर। चला चला बायांनो, चला पटापट चला। तू कर शांताबाई पहिले पूजा। या नव बापा, पाचही जणी सोबतच पूजा करू ना। काय शांताबाई तू कर पहिले म्हणून राहिली कमला, पाचही जणी सोबतच पूजा करू मस्त। तसं करू मग शांताबाई। अमाय शांताबाई, नागोबा आला। थांबो थांबो कमला, बोंबलू नको। नागराजा वैती आले, दूध पेवाले आले, बोंबलू नको, थांब, चालले जाईन नाही तर दूध पाजू दे मला पहिले। हे नागराजा, हे नागराजा तुझी आली नागपंचमी, हे नागराजा तुझी आली नागपंचमी। हे नागराजा, मले माया मैत्रिणीले आणि जे हे व्हिडिओ पाहून राहिले माये भाऊ आणि बहिणी यांना सगळ्यांना खूप उदंड आयुष्य दे, खूप आशीर्वाद दे, खूप धन दौलत दे। आणि हे नागराजा आम्हा सगळ्याच्या परिवाराले खूप समृद्धी दे। अमाय ओ शांताबाई, तुले तर भेव बी नाही लागत व। कायले भेवा व कमला, आपण पूजा करायला चालो तर भेव कायले, आपण त्याला काही करू नाही ना तर तो बी आपल्याला काही करत नाही। दूध पाजलं तर पाय कसा दूध पिऊन राहिला, पिऊन राहिला का नाही पाहून घे। हाव शांताबाई। शांताबाई मग नागपंचमीची कथा नाही आहे काय? सांग ना मग नागपंचमीची कथा असन तर। हाय ना व कमला, नागपंचमीची कथा आहे ना, बसा इथं सांगतो। शांताबाई इथंच कसं बसावं, नागराजा इथंच आहे ना, आपण बी इथंच बसू काय व शांताबाई? गंगा आपण थोडंसं दूर बसू, काही नाही करत ते नागराजा, आता दूध पेतीन ना चालले जातीन त्याच्या वारुडात। चाल मग शांताबाई, सांग मग नागपंचमीची कथा। ऐका मग नागपंचमीची कथा मित्रांनो, तुम्ही बी पूर्ण कथा ऐका। खूप वर्षा पहिल्याची गोष्ट आहे हे। एका गावात एक शेतकरी राहत होता, त्याच्यासोबत त्याची पोरगी, पोरग आणि बायको असा पूर्ण परिवार राहत होता। शेतीचे कामं करूनच आपला घर संसार चालत होता। शेतीतले कामं करण्यासाठी त्याचं पोरग त्याचा हातभार लावत होता। आणि शेताच्याच बाजूनं एक मोठं वडाचं झाड होतं, त्या वडाच्या झाडाच्या खाली नाग नागिन राहत होते। आणि एक दिवस काय झालं, नागोबा चालत चालत शेतात चालला गेला आणि तेव्हाच शेतकरी बी आपल्या वावरामध्ये डवरणी करत होता। आणि नाग बी चालता चालता डवऱ्याच्या खाली येऊन गेला आणि खूप लागलं त्या नागाले, मग घायल होऊन गेला, रक्त निघू लागलं, पण शेतकऱ्याला काही माहीतच नाही, शेतकरी आपल्या डवरण्यातच चूर होता। आणि तेवढ्यातच शेतकऱ्याचं पोरग बी आलं जेवणाचा डब्बा घेऊन आणि शेतकऱ्याच्या पोराले तो साप दिसला पडला, असा दुखानं कराडून राहिला होता साप। त्या पोराले दिसला तर त्या पोरानं त्या पोरानं आपल्या बाबाला सांगितलं नाही, आपल्या बाबाले म्हणलं घ्या बाबा तुमचा जेवणाचा डब्बा आणला मी ना, जेवण करून घ्या तुम्ही, असं म्हणून ना त्या पोरानं काय केलं, सापाले आपल्या गोदीमध्ये घेतलं आणि बापाच्या लपून लपून घरी घेऊन गेला।
आणि मग त्या सापाचा इलाज केला. ताजं ताजं गाईचं दूध काढून सापाले पाजलं आणि सापाले म्हणलं, हे नागराजा, तुम्ही आता घायल आहे तर तुम्ही इथंच राहा, तुम्ही चांगले व्हाल तेव्हा तुम्ही तुमच्या घरी चालले जा, तोपर्यंत तुम्ही आमच्या घरचे पाहुणे आहे. असं म्हणून ते पोरगं चाललं गेलं बाहेर. इकडे नागिन आपल्या नागाची वाट पाहता पाहता थकून गेली. संध्याकाळ होऊन गेली, नाग अजून आलाच नाही. नागिनले पडला प्रश्न, आपला नाग अजून आला कसा नाही. तर नागिन शेताकडे निघाली. चालता चालता त्या नागिनीले जमिनीवर पडलेलं रक्त दिसलं तर नागिन खूप गुस्सात आली आणि नागिनीने वाटलं का ह्या शेतकऱ्यानं आणि शेतकऱ्याच्या पोरानं माया नागाले मारून टाकलं. खूप रागात येऊन नागिन म्हणाली, शेतकऱ्या तुनं माया नागाले मारलं, आता मी तुया सगळ्या परिवाराले डसतो. मी तर बदला घेईनच. परिवारातला एक जण जर मेला तर तुम्हाला जसा दुःख होते तसं आम्हा जनावराले बी दुःख होते. हे तुम्हाला जेव्हा तुमच्या घरचा परिवार जाईन तेव्हा तुम्हाला माहीत होईल हे शेतकऱ्या. असं म्हणून नागिन शेतकऱ्याच्या घरी गेली. रात्रीचे बारा वाजले होते. सगळेजण गर्र झोपीत होते. शेतकऱ्याचं पोरगं बी गर्र झोपीत होतं, त्याला काही माहीतच नाही होतं का आता आपल्याला नागिन डसणार आहे. गर्र झोपीत होतं, बिन चिंतेनं झोपलं होतं मस्त. हे पाहून ना नागिन खुश झाली. नागिनीला वाटलं आता मी याला डसतो. असं म्हणून थोडाही वेळ न गमावता नागिन पोराच्या पायाला डसली आणि चालली गेली आपल्या वडाच्या झाडापाशी. मग दिवस निघाल्यावर शेतकरी आपल्या पोराला उठवायला आला तर पोरगं उठूनच नाही राहिलं. खूप प्रयत्न करून राहिला तरी पोरगं उठूनच नाही राहिलं. मग शेतकरी इकडे तिकडे पाहू लागला. मग त्याची नजर पोराच्या पायावर पडली तर सापानं डसलेलं होतं. तर बोंबलाले लागला शेतकरी, वाचवा मा पोराले, वाचवा मा पोराले, वाचवा मा पोराले, साप डसला. एवढं बोलला तर गावातले सगळे लोक धावत आले. इकडे कमऱ्यामध्ये झोपलेला नाग बी उठला. नाग बी बाहेर आला तर पाहिते तर हे तर माया नागिननं डसलं. नागाले वाटलं का यानं तर माई एवढी सेवा केली तरी माया नागिननं याले काऊन डसली. एवढं बोलून नाग आपल्या शेताकडे निघाला वडाच्या झाडापाशी नागिनले बोलावाले. नाग आपल्या वडाच्या झाडाखाली पोहोचला. नागिननं नागाले पाहून आश्चर्यचकित होऊन म्हणलं, स्वामी तुम्ही जिवंत आहात, मला वाटलं की तुम्ही मरून गेले. मग नागिन नागिनीले म्हणाला, हे नागिने, त्या पोरानं माई खूप सेवा केली तरी तू काऊन त्याला जाऊन न डसली? त्या शेतकऱ्यापासून तर नकळत भूल झाली. आणि मग नाग म्हणाला, हे प्रिये, तू जाऊन ना त्या पोराले जीवनदान दे. आणि मग नागिन गेली आणि त्या पोराच्या पायातलं पूर्ण विष घेऊन घेतलं आणि मग पोरग पटकन उठून उभं झालं. मग गावातल्या सगळ्यांना नाग आणि नागिनीला दूध पाजलं. दूध पिऊन ना नाग नागिन निघून गेले. त्या दिवशीपासून नागपंचमीचा सण साजरा करू लागले लोक. जय नागदेवता. अशी होती मग नागपंचमीची कथा. मस्त आहे नागपंचमीची कथा शांताबाई, मस्त सांगितली तुला नागपंचमीची कथा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. चला मग भेटू उद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय नागदेवता.